बघा, माळ्यासाठी स्क्वेअर स्क्वेअर पाईप आणि सर्व पट्ट्या प्लस पत्रे बित्रे सर्व असे माल लोड होतोय आता. हे दुकान आहे पटेल म्हणून आहे राजापूर डेपोवरती. दुकानाचं नाव आहे स्वस्तिक हार्डवेअर. इथून पत्रे बित्रे सर्व माळ्यासाठी आणि छप्परसाठी जे सामान लागणार आहे ते इथून खरेदी केले. राजापूर डेपोवरतीच आहे. बॉक्स पाईप, हे बॉक्स पाईप घेऊन आलेले आहेत
आत काय ते ठेवता?
पत्र्यासाठी. ही गाडी आली.
पाया उतरू जावा, उतरूसाठी चान्स नाही. जाऊ दे, चल चल. तेवढा तो बाकी इथं टाक.
इकडे पट्ट्या ठेव, चौरस बॉक्स बॉक्स पाईप ठेवले तिकडे. हे पट्ट्या ठेवलेल्या आहेत. या इकडे पट्ट्या आहेत.
हा, दुसऱ्या पुरता तो.
आणि माळ्यासाठी सिमेंटचे शीट आहेत माळ्यावर टाकण्यासाठी. तर या बॉक्स पाईपला कलर बिलर मारून मग
पुढेच घे जरा, पुढे घे.
अजून पत्रे यायचे बाकी आहेत. पत्रे आल्यानंतर तुम्हाला मी दाखवेन.
जाऊ दे, चल. आता वाट राहिली ना.
मी आता पहिल्या माळ्यावरती वरच्या गॅबलची इथं चढलो आहे. म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ मी दाखवला होता. आता पत्र्याचं काम चालू होणार आहे. त्याच्या अगोदर म्हटलं एकदा व्हिडिओ तुम्हाला दाखवूया. हे बघा, हा इकडून असा दादर आहे, जिना पहिल्या माळ्यावर येण्यासाठी. हा बघा इकडून हा असा इकडून आला, इकडून असं गॅलरी आहे इकडे. हा पहिला दरवाजा आहे. हा पहिल्या रूमचा हा हॉल आहे. हा बघा इकडे असा.
हा हॉल आहे, हा इथे बेडरूम आहे पहिल्या रूमचा, आणि हा पुढे इकडे किचन आहे. किचन, संडास बाथरूम. हे हा ही पूर्ण एक एक रूमचा झाला. हे इकडे गॅबल बांधलेली आहे इकडे या साईडची. हे बघा असे हे अशी गॅबल पूर्ण बांधलेली आहे. हा ही मधली गॅबल आहे. गॅबल म्हणतात, बाशिंग म्हणतात, गॅबल म्हणतात. ही मधली आहे बघा. हा मधला पार्टिशन आहे. ही अशी गॅबल बांधलेली आहे बघा इकडे. तसं सेम ह्याच्या पलीकडे आहे दुसरा रूम. हा तुम्हाला तो तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा बघा, हा हॉल आहे इकडे, असा हॉल आहे. हा बेडरूम आहे. हा दुसऱ्या रूमचा हा बेडरूम आहे. आणि हा इकडच्या रूमचा हा इकडे किचन संडास बाथरूम आहे. आता ह्याच्यावरती आता पत्रे चढणार आहेत, लोखंडाचं काम वरती होईल. हा इकडच्या रूमचा हा वेबल इकडे बांधलेला आहे. हे बघा असा मतलब मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं, फक्त हा एक राहिला होता बांधायचा. हा बघा इकडे हा आता बांधलेला आहे इकडे. हा असा मधला पार्टिशन आहे, म्हणजे असा इकडे एक रूम आहे हा पूर्ण ह्या साईडला, हा दुसरा रूमचा आहे इकडे, आणि हे मधलं पार्टिशन आहे असं खालपासून ते वरती पत्र्यापर्यंत हे पार्टिशन. असे वरती दोन रूम आहेत.
हे आजूबाजूचा परिसर आहे. इकडे वरती इकडे वरती मुंबई गोवा हायवे आहे. इकडे असं आहे नॅशनल हायवे सहासष्ट. आणि हे इकडे गुरववाडी आहे त्या साईडला, आणि त्याच्या त्या पलीकडे राजापूर एस टी डेपो आहे. आजूबाजूचा परिसर बघा, हिरवागार झालेला आहे. आज पाऊस नाही आहे इकडे. मी आता पहिल्या माळ्यावरती वरती उभा आहे, माळ्यावरती. हो, इथे खाली एवढं खोल आहे. इकडे वेल्डिंग करतायत पाईपांना, बॉक्स पाईपांना वेल्डिंग करतायत. इथे कलर मारून झालेलं आहे. हे सर्व पाईप आहे जे ह्याचे आहेत, वरती जे छप्पर घालायचं आहे त्या छप्परसाठी हे पाईप मागवलेले आहे. इकडे पट्ट्यांना होल मारतात.
हे बघा, हे बॉक्स पाईपला क्लीट लावलेले आहेत. हे बघा, असे हे क्लीट लावलेले आहेत. काम चालू आहे. वरती छप्पर घालायच्या त्यासाठी लागणारे हे बॉक्स पाईप आहेत. कलर बिलर मारून झालेत. हे असे क्लीट मारलेले आहेत सर्व पूर्ण.
हम्म.
हे जिन्याचा पत्रा टाकण्यासाठी बॉक्स पाईप लावतायत. दोन साईडला दोन, इकडे एक आणि हा इकडे, असे दोन बॉक्स पाईप लावतायत.
काठी घे, काठी घे. जरा बनवूच लागेल वाटतं. याच्यात पण हवा आहे, याच्यात पण हवा. काप.
छप्परच्या कामाचं वेल्डिंग चालू आहे. हा असा पत्रा पडणारा वरून त्याचं वेल्डिंग चालू आहे.
किती घे इकडं? किती इथे लागणार नाही ना रे? किती बाहेर ना अशी लागता काय बघ वैभव, इथं खाली घे शिडी. पडदेश लागता काय बघ बाहेर.
हे जिन्यावरती पत्रा टाकायचा, त्याची वेल्डिंग चालू आहे. एक मिनिट.
सारखी ठेव, मी ठेवले ना तेवढीच ठेव.
शस्त्र मारताना ए
एकदम पायपावर नको, जरा तिकडे असली चालेल.
शस्त्र लूज आहे बघ तुझ्या तुझ्या.
त्याचा माझा दोन गाठा मारल्या
शे तसं नाही,
वरती माळ्यासाठी या शीट आल्या, सिमेंट शीट.
शस्त्र वड तर खाल्ली गाठ वड आधी,
कामगार वरती चढवत आहेत पहिल्या माळ्यावर.
खाल्ली गाठ वड. नाही थांब थांब श्रीकांत, खाल्ली येईल. ती हातातली बघ, हातातली आहे ना तुझ्या, ती लूज सोड दाखवतो. हां सोड दाखव, सोड सोड सोड, रशी सोड, रशी सोड.
चाल जरा.
हां दाब दाखवतो. आता बघ कशी गट आली. आता मार तुझं आयते शस्त्र.
आपली बघ, आपली बघ.
हां नाही बरोबर आहे, ती बरोबर आहे. मी वरणा सांगू शकतो.
हा चल ये.
वरती चढवत आहेत बघा. सिमेंटच्या शीट आहेत, जरा हेवी असतात, त्यामुळे एका माणसाचं ते काम नाही, त्याला चार पाच माणसं लागतात काम करायला.
बस बस रे, थांब येऊ दे वर.
वरती जे पहिल्या माळ्यावरती जो माळा घातलेला आहे त्याच्या ज्या सिमेंट शीट आहेत.
पाईप लाव बघ, ह्यो पाईप वाढताना बघ तू इकडे या आता रूम माझ्या धरलं तुझ्याकडे घे. ने वाट ये बघ. हो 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 पाईप घे, पाईप घे. पण पाईप लावते मार करून
कटिंग केलेलं आहे.
लय बॅग थोडे वर तुझ्या हे तुझे हे आले
बस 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 बस, इकडे आता लागेल.
बाहेर सोड, बाहेर सोड दाखवतो.
वैभव तू बाहेर कर, आत पुढे देऊ नको जास्त. हा इकडे क्रॉस ठेव.
ते लूज कर, लूज कर. पाय ठेवा पण ऋषीवर. खाली कर. चौकास गडबड नको. झाले ना? पटपट आलं पट. निघाला
त्या बाजूला नऊ झाल्या पाहिजे.
तो पुरतो बरोबर. नऊ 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 ना.
हा
हां दे बाहेर माझ्या अंगावर दे उचलून दे.
मग इकडे लावूया या साईडला.
हो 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 हो.
वैभव रसी वरनं काढून घे.
ती जायची ना तू तिकडे लावूया.
तिकडे तिकडे लाव, तिकडे.
हा घे खाली घे तू.
मी आणि तरी मला त्या पोराने तरी यातली भाकरी देता काय नाही ती तरी लई
हे बघा, या शीट आलेल्या आहेत, वरती चढवलेल्या आहेत. आता इथून या वरती इकडे वरतीच घालायचे शीट.
तुम्ही मला या पोराने तरी यातली भाकरी नाही दिला नाही असते ह्या
हे बघा, इकडे शीट वरती चढवायचे आता ह्याच्या माळ्यावरती. हा माळ्याचा चौरस स्क्वेअर पाईप टाकलेले आहेत वरती, त्याच्यावरती आता ह्या
काय कांड्यासनी लेबल नाही समजलं काय नाही.
इथं बाहेर नाही येणार रे वैभव.
शीट आहेत, जे ह्या शीट आहेत ह्या शीट वरती आता टाकायचं काम चालू आहे.
इथं ह्या ह्या ह्या
तुम्हाला दाखवतो मी.
हा तिथं पुढे जाणार नाही ना, तिथंच घ्या पाया. पुढचा जरा सिमेंट मार.
ही शीट टाकतायत आता, एक एक शीट टाकणार आहे,
हा बघ, ह्या ह्या सिमेंट मार जरा. ह्या नाही नाही इथं लागणार. या ढकल
एकदा शीट शीट टाकणार आहे तिकडे.
बस अ, पडलं कुठं ए बघलीस मग
जास्त नेलंस एकदम नेलंस. घे, हा हा घे लगड रे वैभव.
या तिकडेच गावा
जरा जराशी लागली रे.
होय बघू लागली.
हे बघ, ह्या चॅनल आहे ना यो.
हा.
हे बघा, इकडे शिटा बसवायचं काम चालू आहे माळ्याच्या. पाऊस पडतोय.
बंद करा, बंद करा, करंट येत आहे.
हे बघा, इकडे माळ्याचे शीट बसवत आहेत, सिमेंटच्या शीट आहेत
काय वायर
आणि पाऊस पडतोय. पावसामुळे थोडं काम कमी होतं, पाऊस पडतोय. हे बघा, इकडे सिमेंटच्या बसवत आहेत. इकडे बाकी आहेत बसवायचे, चालू आहे काम बसवायचं.
हे लाल वाली
पाणी नाही टाकते.
लगेच फोडला, हाताला करंट बसला लगेच.
काही लागला नेमको.
तर इकडे शीट आहे, सिमेंट शीट. हे बघा, हे टाकायचे इकडे वर वायर,
हे वायर कुठे तर लागला.
तर जाऊन दे, तिकडे बाहेर करू नको.
सिमेंटची शीट आहे.
इकडे पुढं लागला ना, ह्या
हे हे हे
इकडे टाकायचे बाकी
धरलेल्यात लागला, ह्या
याच्यात लागला.
आहेत सिमेंट शीट. त्या इकडे ते ॲडजस्ट करून टाकणार.
बांधलेल्यात लागला. बाहेरच बंद केलं.
पाऊस चालू आहे, इकडे पाऊस पडतोय.
काय नाही काय नाही, ये शॉक लागला त्याचा.
आता पूर्ण पाणी पडलं आतमध्ये.
कसा पकडला करंट?
ने?
हात हे लावला
आता पाणी गेला.
हे नाही, हे ते लांब होत.
बाहेर बघ, बाहेर इकडे बघ. पाणी गेला बरोबर. काय
काय
ह्याच्यात कुठं
इकडे
डायरेक्ट ठेवूया ना.
असं इकडे पार्टिशन आहे बघा.
पाईप घेऊन ये.
महाराज.